हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. तर आज आहे गुरुवार आणि आज आहे गुरुपुष्यामृत योग. तर मी मागे एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की गुरुपुष्यामृत योगा दिवशी आपल्याला काय काय सेवा करायची आहेत किंवा कुंकुमार्चन कसं करायचं आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मी कसं कुंकुमार्चन करते. तर आपण चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सकाळी माझी सगळी कामं आटोपली, देवपूजासुद्धा झाली आणि हळदीचं लेपन केलं बघा उंबरट्याला. मी गुरुवारी करते आणि गुरुवार शुक्रवार ठेवते आणि शनिवारी मी हे लेपन काढते. मंगळवारीसुद्धा करते, पौर्णिमेला, अमावस्येला करते किंवा सण त्योहार असेल तेव्हा. आणि इथं तुळशी मातेला बघा मी दूध आणि हळद अर्पण केलेलं आहे, मिक्स दुधामध्ये हळद हे करून. आणि बघा आज मला कुंकुमार्चन करायचं आहे, तर मी साडी नेसलेली आहे, त्याचबरोबर बांगड्या, कुंकू असं सगळं करूनच आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तर मी एका टेबलवर बघा, छोटा टेबल आहे, त्याच्यावर छान अशी सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे, बघू शकता. आणि इथं मी आता कुंकुमार्चन करणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी इथं दीप प्रज्वलित केलेला आहे, साईडला ठेवते का. त्याचबरोबर मी अगरबत्तीसुद्धा घेतलेली आहे लावून. इथं स्वस्तिक काढून छोटासा पाट ठेवला आहे बघा, त्याच्यावर एक असं ताट ठेवलेलं आहे पितळेचं आणि त्याच्यावरती मी अजून एक छोटंसं ताट ठेवणार आहे. म्हणजे जे पण आपण कुंकू त्याच्यावर अर्पण करणार आहे ते एका ताटामध्ये छोट्या आपल्याला येईल असं. तर मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की जेव्हा आपण कुंकुमार्चन करणार आहे तेव्हा त्रिकोण जे असतात ते दोन्ही साईडला एकाखाली एक येतात. तर एक त्रिकोणाचे एका साईडला एकाखाली एक आले तर आपल्याकडं आणि दुसरी साईड देवाकडं अशी करून आपल्याला ही सेवा करायची आहे. तर मी हे कुंकूसुद्धा मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. आपल्याला नवीन कुंकू घ्यायची काहीच गरज नाही, तर आपण ह्या कुंकवाने सुद्धा कुंकुमार्चन करू शकतो. म्हणजे आपलं ते कुंकू आहे ते अजून जास्त पॉवरफुल किंवा अजून जास्त प्रभावी होतं आणि ते कुंकू आपल्याला रोज आपल्या कपाळाला लावायचं आहे, अगदी नित्यनेम. तर त्यानंतर मी इथे अशी फुलं थोडीशी वाहून घेतली बघा, अशा प्रकारे होती म्हणून मी अशी वाहिलेली आहेत. आणि आज कसा गुरुवार आहे आणि पिवळी फुलं, पिवळी रांगोळी, छान असं सगळं पिवळं पिवळं झालेलं आहे. तर हे नित्यसेवेचं स्वामी समर्थ नित्यसेवा स्तोत्रमंत्र असं पुस्तक आहे, त्यामध्ये सगळे मंत्र आहेत.
तर विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, तर त्याचं आपल्याला आज पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आता तुम्हाला सांगायचं आहे ते गुरु गायत्री मंत्र. ज्याचा पण गुरुचा प्रॉब्लेम असेल, म्हणजे गुरुचं पाठबळ आपल्याला नसेल तर त्यांनी हा मंत्रसुद्धा करायचा आहे. त्याचबरोबर निवारण मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे आज, तो सुद्धा आपल्याला आजच्या दिवशी कुंकुमार्चन करताना म्हणायचा आहे. आणि मेन म्हणजे आपल्याला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. तर हे सगळी सेवा आपल्याला करायची आहे. मी मागच्या पण व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेलं आहे, तर तुम्हाला आजसुद्धा मी तुम्हाला ते सांगत आहे. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता आणि तो बघून तुम्हाला डिटेल सगळी माहिती कळेल. त्याचबरोबर आपल्याला पुरुष सुक्ताचं सुद्धा पठण करायचं आहे आज. कसं असतं ना की आपण माता लक्ष्मीची जेव्हा सेवा करतो ना तर श्रीहरी विष्णूंची सेवा नक्की आवर्जून करावी आणि श्रीहरी विष्णूंची सेवा जेव्हा करतो तेव्हा माता लक्ष्मीची सुद्धा सेवा आपल्याला करायला पाहिजे. तर बघा, प्राकृतमध्ये पण आहे आणि संस्कृतमध्ये सुद्धा आहे, तर तुम्हाला कोणती इझी वाटतं त्या प्रकारे तुम्ही ती सेवा करू शकता. म्हणजे तुम्ही संस्कृतमध्ये सुद्धा म्हणू शकता श्रीसूक्त किंवा मराठीमध्ये आहे ते सुद्धा म्हणू शकता. तर मी मराठीमध्येच म्हणते, कारण की संस्कृतमध्ये आपल्याला उच्चार व्यवस्थित जमत नाहीत, त्यामुळे आपल्याला मी तर आपलं मराठीमध्येच म्हणते. तर बघा, आपल्याला कुंकुमार्चन करताना हे अशा तिन्ही बोटांनी आपण करू शकतो, नाहीतर आपल्याला हे अशी दोन बोटांनी सुद्धा असं कुंकुमार्चन आपण करू शकतो. तुम्हाला जसं इझी वाटेल त्या प्रकारे तुम्ही करू शकता. तर असं कुंकू घेऊन आपल्याला खालून असं वरती घ्यायचं आहे आणि असं बोलत बोलत व्हायचं आहे आपल्याला कुंकू. नाहीतर तुम्ही असं वरतीसुद्धा वाहिलं तरीसुद्धा चालेल, पण मी असं खालून असं वरती घेऊन असं वाहते. तर तुम्हाला हे दोन्हीसुद्धा पद्धती मी सांगितलेले आहेत, तुम्हाला कोणती इझी वाटेल त्या पद्धतीनुसार तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तर सुरुवातीला मी कमलात्मक मंत्र घेतलेला आहे. तर कमलात्मक मंत्र असा आहे, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः असा आहे. त्यानंतर मी निवारण मंत्राचं पठण केलेलं आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. आणि त्यानंतर मी लक्ष्मी गायत्री मंत्र घेतलेला आहे, ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र घेतलेला आहे. तर विष्णू मंत्र असा आहे, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमही तन्नो विष्णू प्रचोदयात. ह्याचंसुद्धा आपल्याला पठण करायचं आहे एक एक माळ आणि त्यावर कुंकुमार्चन करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आज गुरुची सेवा करायची आहे. ज्यांचं पण गुरुबळ कमजोर आहे त्यांनी आज गुरुची सेवा करायची आहे. तो गुरुमंत्र असा आहे, ओम गुरुदेवाय विद्महे परब्रह्माय धीमही तन्नो गुरु प्रचोदयात. या मंत्राचं सुद्धा एक माळ करायची आहे. तुम्ही रोज केलीत तर खूपच छान आहे, नाही जर तुम्हाला जमत आहे तर तुम्ही 21-21 वेळा तरी रोज पठण करा.
त्यातूनही तुम्हाला नाही जमलं तर गुरुवारी तर तुम्ही नक्की ही सेवा करा. त्याचबरोबर तुम्हाला मी सांगते की तुम्ही हे श्रीसूक्त पुरुषसूक्तसुद्धा म्हणायचं आहे. तर ही पूजा माझी सगळं म्हणून झालेले आहे आणि मग आता हे जी पूजा आहे ती मी उद्या सकाळ उचलणार आहे. म्हणजे जे कुंकुमार्चन केलेलं आहे ते कुंकू उद्या मी त्या डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. त्यानंतर नमस्कार वगैरे आपण करून घ्यायचा, घरात कोणी असेल त्यांनासुद्धा सांगायचं त्यावेळेला.
तर बघा, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये जितकं मला माहिती होतं तितकं सांगण्याचा खूप छान प्रकारे प्रयत्न केलेला आहे. I hope तुम्हाला सगळं समजलंच असेल. तरी पण मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही सेवा कोणती करायची आहे, जेव्हा आज गुरुपुष्यामृत योग आहे, तुमची गुरुची कुठली सेवा करायची आहे आणि कुंकुमार्चन आपण कसं करायचं आहे हे डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.